बघा, सापानं चावा घेतलेला आहे.
इथलं इकडे सरकलं.
कलर
कलर काळपटच आहे.
हे पकड. बघा, सापानं चावा घेतलेला आहे आपल्याला. मित्रांनो, ह्या सापानं आपल्याला बाईट केलेला आहे. ज्यावेळी बिनविषारी साप चावतो त्यानंतर असे जास्त प्रमाणात खुणा उठतात. हे पूर्णपणे ओरबडल्यासारखं असा चमचा जसा असतोय आपला त्याप्रमाणे ह्याच्या खूण असतात सर्वत्र. हे दात लहान लहान उठतात. हे एक लक्षात घ्या, बिनविषारी साप चावल्यानंतर अशा पद्धतीची खूण होते. आणि ज्यावेळी तुम्हाला विषारी साप चावतो त्यावेळेस असे दोन दात उठतात. याच्यातून एक डिफरन्स लक्षात येईल आपल्याला. जर बायचान्स शेतात किंवा इतर ठिकाणी साप कोणता चावलाय तर त्या आयडेंटिफिकेशन त्याच्यावरून होतं की त्याचे दंश आणि त्याचे निशाण कशा पद्धतीने उठते त्याच्यावरून ओळखून घ्या. कुठलाही साप चावल्यानंतर भीतीचं कारण नाही. माणूस विषारी साप चावला तरी वाचतो, फक्त भिलं नाही पाहिजे. जखम पहिल्यांदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. बिनविषारी साप चावला असेल तर तुम्हाला कोणतीही म्हणजे वैद्यकीय गरज नाही, कारण गरजच पडत नाही, कारण त्या सापामध्ये विष नसते. तरी 6 महिन्यातून तुम्ही टीटीचं धनुर्वाताचं इंजेक्शन घेणं गरजेचं आहे, ते तुम्ही घ्यावं व जखम स्वच्छ ठेवणे. हे एक बिनविषारी साप चावल्यानंतर ज्या ह्या गोष्टी पाळायच्या आहेत त्या गोष्टी आहेत. विषारी साप ज्यावेळी आपल्याला चावतो त्यावेळी पहिल्यांदा प्रथमोपचार म्हणजे जखम स्वच्छ करून घेणे व लवकरात लवकर कमीत कमी वेळेत वैद्यकीय हॉस्पिटल दवाखान्यामध्ये पोहोचणे हे गरजेचं आहे. मित्रांनो, जो आता काही वेळापूर्वी आपण rat snake पकडलेला आहे त्याला इथं रिलीज केलेला आहे. छोट्या आकाराचे साप नेहमीच अनुभव नसल्यामुळं जरा चिडखोर किंवा आक्रमकपणा त्यांच्या अंगी असतोय, त्यामुळे ते बाईट करणे याच्यावरती जास्त प्रमाणात भर देतात. ह्या सापानं पण आपल्याला बाईट केलेलं आहे, पण बिनविषारी जातीचा साप आहे, त्यामुळे याच्यापासून भीतीचं कोणतंही कारण नाही. निसर्गात याला मुक्त केलेला rat snake उंदीर खाऊन शेतकऱ्यांचं एक हेल्पच करत असतो. असे साप वाचवा आणि निसर्गात त्यांना मुक्तपणे संचार करू देत.